करू नका. मळ्यात भैया वहिनी हा चला मळ्यात मळ्यात अंगा असं जाऊ आता भैया प्रॉब्लेम. चला कळालं वहिनी? तळ्यात वहिनी तुम्ही इथे या, कड्याच्या वहिनी या इकडे भैया, थांबा तुम्ही त्यांच्यामध्ये थांबा तुम्ही. हां चला रेडी. नाजूक वहिनी आरामाने उडी मारा, थांबा या पुढं. हां चला रेडी. मळ्यात चला तळ्यात मळ्यात. वहिनी काय प्रॉब्लेम आहे? हां चला Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात. रामकृष्ण हरी. दमाने उडी मारा वहिनी. हा हा चला मळ्यात
बाळा नीट बस.
तळ्यात तळ्यात. अगं बाई, टाकडांग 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 टाकडांग. कोण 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 गेलं वाटत? तुम्ही मग तुम्ही अजून तिकडं? हा त्या दोन का तुम्ही गेल्या? हा
एकच पाय
मग एकच
नाही एक.
वहिनी काय झालं? ह्या दोघी नाहीत ना? हा त्या तिकडनं तुम्ही ना कोण कोण होतं इकडचं? थांबा थांबा वहिनी थांबा. भया बिचारी बघा हो, सांगायच्या आधी आउटून मागं गेली. या वहिनी आणि त्या ना एकच पाय गेला बघा. हे बघा पहिला डाव भूताचा म्हणून माप. इथून पुढं भूताचा नाही, खंडोबाचा नाही, म्हसोबाचा नाही, बिरोबाचा नाही, कुठल्याही देवाचा नाही, सटवाईचा तर नाहीच नाही, आस्त्राचा पण नाही. त्याच्यामुळे पुन्हा आउट झाला की मग असं चालणार नाही, आउट होणार. हा हे कुणाचं आहे? Colour TV. हा घ्या घ्या, जमा करून ठेवा. ऐ ऐ ऐ चल तिकडं, चल ये इकडं. हा तू दररोज खेळतोस, आज मम्मीला खेळू दे. हा चला आता बाया शांताबाई. हा घ्या, ते दररोज खेळतात, आज मम्मीला खेळू द्या. चला रेडी. वहिनी कळालं सगळ्यांना? म्हणजे मी तळ्यात म्हणलं आणि तुम्ही मळ्यात उडी मारली की आउट होणार. हा चला रेडी. <clears throat> चला मळ्यात. रामकृष्ण हरी. वहिनी सगळ्यांसंग उडी मारा बया, पुढचा डबा स्टेशनला पोहोचतो तुम्ही मागच असताय. चला रेडी. तळ्यात मळ्यात. हा वहिनी उडी मारा. मळ्यात. डुम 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 डुम. दमन दमन वहिनी. हा हा चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. डांग चिक डांग चिक. वहिनी वहिनी या भया, या इकडे.
इकडं असं केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या वहिनीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. वहिनी वहिनी टाटा, वहिनी टाटा, टाटा करा बया, बाय बाय. नाही, पहिल्या वहिनी आउट झाल्यात, सन्मानानं त्यांना पाठवलं पाहिजे खाली बया, बाकी काही नाही. हा चला रेडी, 1 2 3. Talyat malyat Talyat malyat Talyat malyat Talyat malyat malyat. ढाकडाक ढाकडाक ढाक. बारीक वहिनी जावा बया. ओ वहिनी वहिनी टाटा बया. बेचारी बारीक वहिनी टुनू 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 चांगल्या उड्या मारित होती, गुरु वहिनी आउट झाल्या. हा इकडनं कोण तुम्ही? हा कोण तुम्ही? कोण? या या का? या आउट झाल्या नाही या का? बर जा वहिनी, जा वहिनी, जा का त्यांना जा वहिनी, आरामाने वहिनी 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 अ अ वहिनी वहिनी अ अ वहिनी बघा इकडे बघा वहिनी. हा चांगली बघून घ्या, इकडे बघा माझ्याकडे, अहो माझ्याकडे बघा बया, टाटा. हा त्या चप्पल शोधायला लागले हो तिथे त्यांची. हा मी इथं थांबतो, सारखा वहिनी जरा. तुमचं काय नाव?
सुनीता.
तुमचं?
राणी.
सुनीता आणि राणी वहिनी आहेत. हा माझ्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं खेळा, नाही तर बया म्हणताल मी आउट केलं. चला रेडी, 1 2 3. मळ्यात. बया सांगितलं होतं तरी तसंच केलं का? हा चला जाऊ आता इकडनं. राणी वहिनी भरा पाणी आता. तुम्ही झाल्या का? नाही? हां बरं थांबा, काय प्रॉब्लेम नाही. या वहिनी या अलीकडे, हळूहळू लव्ह मॅरेज भेटत आहे खाली, काय काळजी करू नका. चला रेडी, 1 2 3. Talyat malyat Talyat malyat Talyat malyat Talyat तळ्यात. ढांग, ढांग, ढांग. ओ भैया आरामाने. हा जावा तुम्ही, जावा तुम्ही गेल्या जावा. नाजूक वहिनी तुम्ही? हा
मी तळ्यात म्हणलेले ना.
बर मग या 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 इथं या, इथं या. थांबा भैया, थांबा मागं थांबा. हां थांबा मागं या, मळ्यात या, या मळ्यात या अलीकडे वहिनी या. रशी रशी वर जरा पलीकडे सरळ कर. हां चला रेडी वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज सगळ्यांना कळालं, आता टेन्शन घेऊ नका, बिंदास होऊन खेळा. भैया नाजूक वहिनी तुमचं कसं व्हायचं आता? हा 1 2 3. Talyat malyat Talyat malyat Talyat malyat तळ्यात तळ्यात.
काय झालं वहिनी? Tata bye bye. दमान जा वहिनी, बाया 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 दमान. यांना कुठं दिले वहिनी? किती लांब आहे इथून? बरंच लांब आहे. हा, मला तरी वाटलंच तुम्ही एक्सप्रेस गाडीनं आलेले आहेत. हा, इकडनं कोण आउट झालं? गेले खाली? हा चला रेडी, सारखा या आता, या आता भैया. आता कळालं ना तळ कुठे आणि मळ कुठे? हा, मी म्हणलं उगा तुम्हाला जास्त उड्या कशाला मारायला लावायच्या. हा हा, मग जास्त व्यायाम होत आहे का नाही?
तसं काही नाही. नाही, तसं नाही काही.
व्यायाम होईल ना तुमचा पण?
हो, होईल ना.
हा मग थांबा आता, 5 किलो कमी झाल्याशिवाय जाऊच नका तुम्ही. काय व्हायचं ते होऊ द्या आज तिकडे. नका नका नका, राहू द्या. नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. हां, पुढे जा डोळ्यावर त्यांच्या, चांगलं वाटते जरा. चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बया तुमचं काय चाललं वहिनी? हो का वहिनीचं टुकडुक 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 टुकडुक. बया वहिनी
पुढे झालं.
नाही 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 नाही, नका नका, काही नका करू. सांगितलंस करा दादा, नका करू. असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, डोळ्याचा काही संबंध नाही. उद्या त्यात दवाखान्यात चेक करून घेते ते. चला रेडी. हां वहिनी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ढांकडांग टाकडांग ढांग. तुम्ही तिघे आउट झाल्या का? तुम्हाला एक डाव भूताचा. थांबा, बिचाऱ्या पाठीमागे थांबल्या होत्या, कळालं नसेल आहे का नाही तुम्हाला?
कळ.
तळ कुठे आणि मळ कुठे? कुठे सांगा बरं, तळ कुठे?
Talyat malyat.
हा जमलं, कळालं. वहिनी कुठे तळ?
तळ पुढे, मळ मागे.
हा वहिनी
तळ पुढे, मळ मागे.
हा, आता इथून पुढे आउट झाले की आउट भाई. हा चला रेडी, 1 2 3. तळ्यात. दोन्ही पाय वहिनी, तसं नाही भाई. हा तुमचं एक पाय एक पाय लागला आकाशी बागला, तसं नाही, दोन्ही पाय एकदा. हा चला मळ्यात मळ्यात अंगा असं जाऊ आता भाई. हा प्रॉब्लेम काय झालं? हा
पाय मागे माझे.
पाय मागे, तुम्ही पुढे आहे की सगळ्यात? हा तुम्ही या पुढे या. काय करता तुम्ही? काय करता म्हणजे तुम्ही टीचर आहेत, शिक्षक आहेत, घरी काम करता, शेती काम करता?
म्हणजे कसं काय? House wife.
House wife आहेत का? भैया मला वाटलं त्या प्रो कबड्डीत काय आहेत का काय माहिती स्पोर्टमध्ये. यांचं लगेच थोड्या वेळानं सर हे कबड्डी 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 तसं काय नाही ना? नाही, हात बित टेकले म्हणलं मैदानाच्या पाया पडून घेताय. हा, चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
जावा खाली बाया, मळ्यात जावा आता, तिकडे खळ्यात बसा जाऊन. व्यवस्थित खेळा वहिनी, चान्स दिला तुम्हाला एक. नाजूक वहिनी, तुम्ही नाही आउट झाल्या. हा चला, 1 2 3 तळ्यात. बया डुम्मुच गुम्मू. हा चला, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं?
काय नाही,
हा
त्यांचा हात लागला पुढे तोल गेला.
कुठं हात लागला बाया त्याला? वाकविलं बरं तुम्ही खाली. त्यांचं नाव आधीच नाजूक आहे, मोडताल पिडताल मधून. हा थांबा, चला रेडी, 1 2 3 मळ्यात. आता बाया मी एकटीच आउट झाले का? हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात तळ्यात. रामकृष्ण हरी दमनी. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. काय प्रॉब्लेम? बोर सर, बाबूराव सर, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये एखादा जेसीबी आहे का? हाय वहिनी? हा कुणाचा आहे? भाऊकेचाच आहेत का? कुणाचा आहे जेसीबी? पोलीस पाटील साहेब, बोर साहेब आहे का? आहे ना? नाही, गरज लागली तर वहिनी उडी मारत नाहीत. ट्रॉक ट्रॉक ट्रॉक, एवढंच ऑपरेटरचं काम, बाकी काही नाही. बोलवायचा का जेसीबी वहिनी?
नका हो.
वहिनीला खरंच वाटतं, वहिनी नको हो. नाही बोलत बाय, असंच म्हणतोय. चला रेडी, 1 2 3 तळ्यात. हा टाटा तिकडच्या दोन. भैया कुठं लक्ष, कुठं जेसीबीन काय. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात. हा चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा टाटा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. खाली जावा वहिनी, बसा जरा खाली. आउट झाला की तुम्ही? हा
हे आपण दोघी.
या कोण आहेत?
पाठीमागे.
या कोण आहेत? नंदा भाऊचा आहेत तुम्ही?
नाही नाही, माहित नाही मला.
कोण आहेत या? भैया बिचारीला कोण आहेत माहित नाही, त्यांचं आम्ही दोघे आउट झाल्या. चल खाली तुम्ही जा. बोलवतो परत बोलवतो वहिनी. जा तुम्ही पण आउट झाले ना, बोलवतो. काळजी करू नका वहिनी, तुम्ही माहेर लागल्या, तुम्हाला परत चान्स आहे. हा वहिनी, भैया लव्ह मॅरेज अजून खाली नाहीत गेले. चला रेडी, 1 2 3 मळ्यात तळ्यात तळ्यात. अंगा असं वहिनी भैया टाटा बाय बाय. नाजूक वहिनी आउट झाल्या. थांबा थोडं पलीकडे वहिनी या, या पलीकडे सारखं तुम्ही जरा. नाजूक वहिनी इथे थांबा.
भैया तुम्ही नाजूक आहेत म्हणूनच तुम्हाला कडेपर्यंत न्यायची मला. तुम्ही सारखा पलीकडे. हां या वहिनी इकडे या. हां इकडे सारखा, इकडे तुम्ही इकडे सारखा. हां चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं असं दमा ना. कोण तिकडच्या गेल्या? वहिनी, ओ वहिनी आऊट झाल्या भैया तुम्ही. हे साऊंडवाल्याच्या बायको त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडत असेल ना तर साऊंड ऑपरेटर भाऊसाहेब यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवा. धन्यवाद. चला रेडी. हां वहिनी व्यवस्थित खेळा. बहीण आउट झाली, तुम्ही काहीतरी बक्षीस घेऊन जावा. हां चला 1 2 3. Talyat malyat. फक्त आता पटापटा उड्या मारा, लेट करू नका. मळ्यात. भैया वहिनी तुम्ही लग्न झाल्यास पाया पडल्या होत्या, गावाच्या पाया पडून घेतले एकदा. पडल्या होत्या का?
पडले होते.
हा चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा चला 1 2 3 तळ्यात. 1 2 3 मळ्यात मळ्यात. आरामाने हा. चला 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही जावा आता. उडीच नाही मारली ना बाय? तुम्ही मारली का? हो मारली. चष्मा सांभाळा वहिनी, मागाचा दिसतोय. कुठं बनवला चष्मा?
खेडला.
कुठं पण खेळला कुठं, कुठल्या दुकानात?
माझ्या एवढं नाव लक्षात नाही.
चांगला चष्मा आहे, जर कुणाला घ्यायचा असला तर पुन्हा नाव लक्षात आलं की सांगा, बाकी काय नाही. फ्रेम चांगली आहे म्हणून म्हणलं. वहिनी इकडे या आता तुम्ही. हां तुम्ही इकडे थांबा, अलीकडे या थोडं थोडं वहिनी. चला रेडी, पटापटा उड्या मारायच्या आता, फायनल आहे. 1 2 3 तळ्यात. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ड्र ड्र ड्र. दमाने वहिनी दमाने, टेन्शन नका घेऊ. कोण आउट झाल्या? तुम्ही आउट झाल्या?
Yes.
Yes, go and sit down. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी तुम्ही इकडे या. हां चला रेडी, 1 2. लक्षात आलं?
हो.
सांगा चष्मा कुठून घेतला?
मला दुकानाचं नाव माहीत नाहीये.
मी तेच विचारलं, लक्षात आलं का?
मला वाटलं खेळाचं म्हणताय.
खेळ मया तुम्हाला तळणमुळे पाठ झाला. आता घरी गेल्या तरी तळ कुठे मळ कुठे सांगताल तुम्ही. 1 2 3 तळ्यात मळ्यात मळ्यात. हा चला 1 2 3 मळ्यात. चला 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 तळ्यात. टाटा.
चला रेडी, 1 2 3 मळ्यात मळ्यात. दमन दमनी वहीन दमनी. हा बया केस बिस मोकळी सोडली तर अंगात बिंगात येत नाही ना, थोडा वेळ देवीचे गाणं लागणार आहे. हे डांग डांग टाक डांग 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 टाक डांग. काय झालं? लई चुकला Home Minister वाल्या, लई चुकला. वल्या झाडाला आग लागली, आग. ते लिंबू नारळ आता जाणार सांगतो. नाही नाही येत अंगात वहिनी तुमच्या?
नाही.
काय केस बिस मोकळे सोडले म्हणून म्हणलो, बाकी काही नाही. हा चला रेडी, पटापट उड्या मारा. 1 2 3 मळ्यात. हा चला 1 2 3 Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंगा असं लव्ह मॅरेज आउट. बया मला दमवून टाकले यांनी. नाजूक वहिनी बया, मी तुम्हाला घेतलं म्हणलं आउट होतील पटकन, आउट झाल्याच नाही शेवटपर्यंत, पण तरी जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. या 3 वहिनी आपल्याला मिळाल्या आहेत पहिल्या गेम मधल्या सेमी फायनलिस्ट. सगळ्यांच्या जोरात टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. तुम्ही तिघी जणी द्या त्यांना, बाकीच्यांना दिला का नाही ना? द्या यांना.